हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा, म्हणजेच सोळा तारखेचा. तर हे बघू शकताय, हे संध्याकाळचं आहे. तर पुढं तुम्हाला दिसेनच हा चाय कसला बनवला, काय कसं पूर्ण आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पूर्ण रुटीन आज तुमच्यासोबत हे शेअर केलं आहे. आणि कोणत्या कोणत्या रेसिपी बनवल्या त्यासुद्धा दाखवल्या आहेत. परत पूजा वगैरे केली होती शुक्रवारची, कुंचनची पूजा करायची होती, सेवा करायची होती कुंचन भरून. आणि तशीच त्याचबरोबर अचानकमध्ये स कुंचन भरायला घेतला. अचानकमध्ये काय मनात आलं माहीत नाही, अचानकमध्ये तुळजाभवानी आईचा ताक काढला, त्याला छान असं धुतलं, आंघोळ घातली, नंतर अभिषेक वगैरे केला छान असा. दूध, पाणी, मध, पाण्यामध्ये मी घातलं होतं बघा रोज वॉटर आणि गंगाजल, सॉरी गंगाजल आणि हे घातलेलं. तर त्यांनी मी अभिषेक केला. खूप छान अशी पूजा विधी झाली होती, ते बघू शकताय. कुंचन भरायला घेतला, पण मध्येच कुंचन भरता भरता म्हणजे कुंचन खाली केला, घासून वगैरे घेतला, तोपर्यंत लगेच मला ना, आणि तांदूळ बदली केले बघा आज कुंचनचे, तर तोपर्यंत लगेच असं अचानकमध्ये मी काही मनात नाही, काही म्हणजे असं हे नाही की संकल्प नाही, काही नाही, अचानकमध्ये तुळजाभवानी आईचा ताक काढला मंदिरातून, स्वच्छ केला, छानपैकी पुसला आणि म्हणले चला आता अभिषेक करूया. जसं जसं म्हणजे जशी आईचीच इच्छा होती आज तिला अभिषेक वगैरे करून घ्यायचं. आणि हे बघू शकताय खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. दही वगैरे पण नव्हतं पंचामृत वगैरे बनवायला, पण मी ना जे जसं होतं ते त्यांनी पंचा म्हणजे अभिषेक वगैरे केला. छान असं कुंकुमार्चनसुद्धा केला. मला जमत नाही, पहिल्यांदाच केला मी कुंकुमार्चन. कसा करायचा काय ते व्यवस्थित मला माहीत नव्हतं, पण जसं मला जमलं तसं मी ना कुंकुमार्चन पण केला. पुढं तुम्ही बघता स्त्रीयंत्रावरती पण केला आणि ताकावरती पण केला. तर हे बघू शकताय खूप छान असं अभिषेक वगैरे झाला आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. फुलं तुम्ही म्हणता ताई फुलं वगैरे नाही, तर हो फुलं वगैरे खूप लांब भेटतात आणि आणायलासुद्धा कोण नसतं सकाळचं, त्यामुळं मग फुलं वगैरे नसलं तरी काय होतं, मी दरवेळेस तुम्हाला सांगते बघा, काही असो नसो आपल्या पूजेमध्ये फक्त मनापासून जो भाव असतो, मनातून आपण जे मनापासून जी पूजा करतो ती देवापर्यंत पोचत असते मला असं वाटतं. तर मी फुलं असो नसो मला काही वाटत नाही. तर तुम्हाला जर बघता वेळेस असं वाटत असेल पण ते काही मा माझ्यासाठी हे नसतं. मला फक्त मनापासून देवानं कसं असतं, मनापासून आपण किती पूजा करतो, सेवा करतो, त्यांच्यापर्यंत तेच पोचणं गरजेचं असतं. फुलं वगैरे काय मला असं वाटतं असं वाटतं ना, ते फुलं भरपूर असे फुलं हे ते सगळं दिखाव्याचं म्हणजे मला असं वाटतं, प्रत्येकाला असं नसून वाटावं. असल्यावरती मी पण ठेवते, पण नाही तर हरकत नाही. नाही फुलं नाही किंवा कोणी आणायला नाही म्हणून आपण पूजा वगैरे करायची नाही का? नाही. तुम्ही बघता कुंचांची पण मी सेवा करते. लागोपाठ सहा दिवस झालेले आहे संक्रांतीपासून, तर तिथंसुद्धा मला फुलं भेटले नाहीत, तर मग पूजा करावी नाही का? असं काही नाही. कोणताही संकोच न करता आपण पूजेला बसायचं. आपला मनापासून जो भाव असतो ना तो खूप महत्त्वाचा आहे. हळदी कुंकू जरी अर्पण केलं ना ते सुद्धा मनापासून आपलं देवापर्यंत पोचत असतं, मला असं वाटतं. म्हणून मी दरवेळेस पूजा करताना कोणताही संकोच न करता पूजा करायला बसते आणि व्हिडिओसुद्धा शूट करत असते. तुम्ही बघता, फक्त जे करतो ते मनापासून करायचं, श्रद्धेने करायचं आणि पॉझिटिव्ह थॉट ठेवूनच मी करत असते त्यावेळेस. कारण की जसे आपण विचार करू पूजा करता वेळेस तेच विचार आपल्यासमोर येत असतात. तर मी पूजा करता वेळेस दरवेळेस पॉझिटिव्ह थॉट ठेवूनच करत असते. आणि हे बघू शकता, ही प्लेट आहे ना, ह्याच्यामध्ये चंदनाने मी ना स्वस्तिक वगैरे काढून घेतलं, हळदी कुंकू लावलं, थोडंसं अक्षदा टाकल्या आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी ताक ठेवलेला आहे तुळजाभवानीचा, तर ताक ठेवलेला आहे. त्याला हे लावलं मी, अष्टगंध वगैरे लावला, नंतर हळद कुंकू लावला. तर इथं अभिषेक वगैरे झाला होता. अभिषेक केल्याच्या नंतर ना पूजा विधी व्यवस्थित करून घेतली आणि नंतर मग मी कुंकुमार्चन करायला घेतलं बघा. तर मी इथं ना <coughs> बॅकग्राऊंडचा खूप आवाज येत होता म्हणून मी आवाज कट केला आहे. तर मी इथंसुद्धा सतत आहे ना तुळजाभवानी आईचं नामस्मरण करायचं. तर मी इथं ना विष्णुदेवांचं नामस्मरण करत होते. म्हणजे ना फक्त ना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं सतत माझ्या मनामध्ये म्हणजे तोंडामध्ये पूजा करता असेल तर किंवा श्री स्वामी समर्थ एक झालं का एक, असे दोन म्हणजे दोन तीन नावं आहे ना एवढेच म्हणजे मनामध्ये येतात, फक्त बोलते. काय माहिती काय होतं, म्हणजे असं नाही की ज्या देवाचं आपण पूजा वगैरे करतो त्या देवाचं नाव न येता फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं येतं. नंतर लक्षात आलं, अर्धवट झालं लक्षात आलं की नाही बा आपण आईचं नाव घेतच नाही. पण आता तर शेवटी मी तुम्हाला सांगितलं ना, पूजा कोणत्याही देवाची करू, नामस्मरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की ह्या देवाची पूजा करतो पण ह्याच देवाचं नामस्मरण करावं. आता जे मनात येते ते आपण करतो. मान माझं लक्षच खरंच लक्ष नव्हतं, नंतर लक्षात आलं किती छान आणि प्रसन्न वाटत आहे. खूप छान असं कुंकुमार्चन केलं, पाया वगैरे पडले आणि नंतर स्त्रीयंत्राचं सुद्धा मी अष्टगंध वगैरे लावून हळदी कुंकू लावून त्याचंसुद्धा मी अभिषेक केला, अभिषेक करून घेतला होता, पण तो मी व्हिडिओत नाही शूट केला, कारण की खूप मोठा झाला असता, म्हणून मी एवढं काही शूट नाही केला. आणि सकाळच्या वेळेस पूजेला बसलं ना तसे दीड दोन तास कधी निघून जातात ना ते माहिती पडत नाही. नंतर मग खूप उशीर होतो, म्हणून मग व्हिडिओ काढायचं म्हणलं का अजून थोडं ॲडजस्टमेंट करावं लागते, अजून थोडा वेळ द्यावा लागतो, त्यामुळे थोडंसं मी स्किप केलं. इथं पण कुंकुमार्चन केलं. नंतर इथं मग इथं पण तसंच केलं की म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि श्री स्वामी समर्थ हे दोन नावं ना एकदम मनामध्ये फिट झालेले आहेत. असं म्हणायला गेले तर आईचं सुद्धा नाव, गणपती बाप्पांचं नाव, साईंचं नाव किंवा श्रीकृष्णाचं नाव, परत म्हणजे प्रत्येक नावं आहेत, पण हे दोन नाव दोन तीन नावं आहेत ना ते म्हणजे सतत तोंडामध्ये असतात सतत. आता त्याला काही करू शकत नाही. आणि रात्री झोपता वेळेस म्हणलं तर रामकृष्ण हरी असं हे नाव असतं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आणि विठ्ठलाचं नाव असतं. असे सतत देवाचे नावं किंवा हे असतं. तर मोठेपणा मी सांगत नाही, जे आहे ते हे सांगते, तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ बघता तुम्हाला माहीतच आहे. मला मोठेपणा सांगायलाही आवडत नाही, दाखवायलाही आवडत नाही. जे आहे जे ते आहे, जसं आहे तसं आहे, मी तुमच्यापर्यंत दाखवत असते. हो, फुलं वगैरे असलं ते खूप छान असं सजवते पण. आणि बघा नंतर मग अचानक नंतर मग ना स म्हणजे कुंकुमार्चन करता वेळेसच आठवलं, सॉरी कुंकुमार्चन वगैरे करून घेतलं. आणि मग मी अगरबत्ती तर लावली होती तर अगोदरच, पण आहे ना कापूर वगैरे सुद्धा मी लावला. गुलाबाच्या पाकळ्यामध्ये ना भीमसेन कापूर वगैरे लावला आणि खूप छान अशी पूजा झाली इथं ना. पोथी वाचायला घेतली तर श्री सुक्तम, सरस्वती स्तोत्र हे वाचते ना, आणि श्रीरामरक्षा स्तोत्रसुद्धा वाचलं होतं. आणि खूप छान पूजा झाली. उशीर लागतो पण नंतर प्रसन्न वाटतं आणि करता वेळेसही खूप म्हणजे मला तर ना असं वाटतच नाही की पूजेतून उठावा, पण पाहायला मुंग्या येतात, पाय खूप दुखतात आणि पुढचे कामं, स्वयंपाक वगैरे सगळं बाकी असतं, त्यामुळं ना उठावंच लागतं. पण मी एकदा का पूजेला बसले का मला वाटतच नाही की मी इथून उठावं. असं वाटतं ना, फक्त मनात येतं की आता काय करू, अजून काय करू, की स्वामी मला आठवून देतील की आता कोणती पूजा करू, कोणतं जपमाळ करू किंवा काय करू, म्हणजे काही समजत नाही. एकदा पूजेला बसलं ना येड्यावानी वेड्यावानी होतं की काय केलं पाहिजे, अजून काय करू. पण जेवढं माहिती आहे, जेवढं करते तेवढंच करत असते. खूप आठवते आता काय करू, कोणत्या देवांचं नामस्मरण राहिलं, हे ते खूप खूप असं आठवतं. पण नाईलाज असतो, जेवढं माहिती आहे तेवढंच मी करत असते आणि खूप छान वाटतं. नंतर मग कुंचन वगैरे ना वरती ठेवला, थोडा वेळ ठेवली अशी, पूजा वगैरे अशीच ठेवली, कारण खूप छान वाटतं मला पूजा वगैरे पण मांडायला. आणि इथे ना पाया वगैरे पडले. परत शुक्रवार असल्यामुळं ना कुंचनची तर सेवा केली, श्रीयंत्राची केली, महालक्ष्मीची केली, सरस्वती देवीची केली, रामरक्षा स्तोत्राची केली आणि कवड्यांची सुद्धा सेवा केली. तीसुद्धा लक्ष्मीची सेवा आहे. आणि त्याचबरोबर मी अन्नपूर्णा देवीची सुद्धा सेवा करते, कारण की शुक्रवार हा अन्नपूर्णा देवीचा असतो. पण पितरांचासुद्धा, पितरांचं तर मी रोजच म्हणजे स्मरण करते, त्यांचं नाव घेते किंवा त्यां त्यांना भूलचूक झाली असेल तर माफ करा म्हणते आणि तुमचा आशीर्वाद असू द्या म्हणते. घरावर, मुलाबाळांवर सगळं काय असं म्हणजे पितरांचंसुद्धा आपल्याला नामस्मरण करायचं असतं. आणि अमावस्या पौर्णिमेलासुद्धा पितरांचं नामस्मरण, पितरांचा जप करायचा असतो, ते मी करते. बघा, हा संध्याकाळचा टायमिंग आहे. तर हे बघू शकता, हे गवती चाय आहे, भरपूर जणांना माहीत असेल. तर हे इथं आमच्या इथे एवढं काय भेटत नाही. हे मी घाटकोपरला गेले होते त्यावेळेस आणलं होतं. आणि चायमध्ये टाकलं ना तर खूप छान असा फ्लेवर येतो, खूप छान टेस्टी चाय लागते बघा. कोणताही तुम्हाला मसाला, अद्रक, विलायची, पुदिना म्हणजे काहीच टाकायची गरज नाही, त्याच्याहून भारी हा फ्लेवर येतो. तर मी धुवून टाकलेला आहे, कट करून डब्यात ठेवले आणि धुवून टाकलेले आहे बघा. थोडासा चहा उकळू द्यायचा, म्हणजे जरासं त्याचा फ्लेवर पूर्ण ॲब्झॉर्ब झाला पाहिजे चायमध्ये. नंतर दूध टाकलं आणि एवढा मस्त चहा, सुगंधही खूप छान घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस दरवळत होता या गवती चायचा. आणि खूप छान टेस्टी चाय झाला होता. मी तर दोन वेळेस पिले. खूप छान असा चाय आहे, कोणताही म्हणजे केमिकल नाही, कोणती पावडर नाही एक्स्ट्राची, लवंग वगैरे काही टाकायची गरज नाही, आपण टाकतो. तर
आणि थोडंसं दूध टाकलं पण थोडंसं ना उकळून घ्यायचं बारीक गॅसवरती, हलवायचं चमच्याने, तेव्हाच ते ना छान असं होतो चहा. आणि बघा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला बघता समजलं असेल. चॉपरमध्ये छान असं दिदी मला ना गाजर, कांदा, कोबी, शिमला मिरची, अद्रक, लसूण पेस्ट, मिरची हे तर मिक्सरला केलं होतं. तर सोया सॉस आणि हे बघा मंचुरियन ग्रेव्ही मिक्स होतं, हे ऑनलाईन मागवलं होतं. इथं कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि सगळं सॉसेस, मीठ, सोया सॉस आणि लाल तिखट आणि हे सगळं परत थोडं थोडं काढलं होतं इथं फोडणीसाठी. तर हे सगळं ना तुम्हाला बघता समजलं असेल, व्हेज मंचुरियन ग्रेव्ही अशी बनवत होते. तर हे सगळं ना कापून घेतलं. चॉपर नसेल तर मिक्सरलाही करू शकतो बारीक, पण त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं. मिक्सरला बारीक केलं आणि त्याला पाणी सुटतं सगळ्या भाज्यांना. तर हे बघू शकता मी तर सर्व सॉसेस वगैरे टाकले. सॉसेस माझ्याकडे तर सध्या एवढाच होता. तुम्ही red chilli flakes, red sorry red chilli sauce वगैरे पण टाकू शकता किंवा शेजवान चटणी तर इथं ना थोडंसं पातळ झाले होते, तर पटापट मी थोडंसं हाताला पाणी लावून तळून घेतले गोल करून आणि छान असे फ्राय केले. आतमधून पण कच्चापणा राहतो त्याचा, मग मीडियम गॅसवरच बरोबर फ्राय करून घ्यायचे, नाही तर मग आतमध्ये कच्चे राहतील, मग खाता वेळेस ना आपल्याला पिठाळा पिठाळा लागतात. त्यामुळं ना तेल थोडं जास्तच घालायचं. आणि खूप मस्त झाले होते, हॉटेलपेक्षाही भारी म्हणाल तरी चालेल. आणि बघा हे ना रेडीमेड सॉस आहे, सॉसेसची सॉसची पावडर आहे. ते नसेल तर तुम्ही आहे ना जे मी फोडणी दिली तसं टाकायचं. तुम्ही फोडणी बघता त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकायचा दोन ते तीन चम्मच आणि पाणी टाकायचं. जसं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तसं कॉर्नफ्लॉवर आणि पाणी टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. नंतर मंचुरियन बॉ बॉल्स टाकायचे. तर हे बघू शकता. तर मी पावडर आणलेली, म्हणजे ग्रेव्ही आणली होती, ग्रेव्हीची पावडर, त्याच्यामुळं ना मी काय ते टाकल्यानंतर द कधी कधी मी सुद्धा कॉर्नफ्लॉवरच टाकते. क्लोन कॉर्नफ्लॉवरने सुद्धा हाच फ्लेवर, हीच टेस्ट येते, टेस्टमध्ये काही ब बदल होत नाही हे तुम्हाला सांगते बघा. तर मी इथं ना एका पॅकेटसाठी फिफ्टी फायवाले पॅकेट आहे, त्याच्यासाठी मी ना अडीच वाटी पाणी घातलं होतं इथं. तुम्हाला दाखवलं नाही कारण की तर तेवढा वेळच नव्हता माझ्याकडे आणि स्किप पण झालं. तर एक वाटी तर बघितलं पाणी तुम्ही पावडरमध्ये, एक वाटी अजून घालून अर्धा वाटी पाणी टाकलं आणि नंतर मग अंदाजाने बॉल्स टाकले, कारण की जास्त थिक व्हायला नको म्हणून, तर घट्ट व्हायला नको म्हणून म्हणून बघा पहिले अर्धे घातले, नंतर मग असं वाटलं की नाही अजून बसतील ह्याच्यामध्ये, कारण की सूप पण थोडंसं पाहिजे ना, त्याच्यामुळं ना मग अजून जे होते ते सुद्धा घातले. म्हणजे जेवढे बॉल्स केले मी मंचुरियन ते सगळे घालून दिले आणि छान ना एक उकळी आली मीडियम गॅसवर, लगेच गॅस बंद केला आणि छान गरम गरम सर्व केले. खूप छान मस्त झाले होते. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही वरतून सर्व करू शकता. आणि हे खूप छान झाले होते, टेस्टी झाले होते. आता बघा हा संध्याकाळचा बेत, हा बेत होता सहाचा, तसाच आहे हा संध्याकाळचा बेत. संध्याकाळचा म्हणजे आपला रात्रीचा बेत हो, जे जसं आपला स्वयंपाकाचा बेत तसाच होता पावभाजीचा बेत. एका दिवसाला एवढ्या रेसिपी. मग मंचुरियन बघा तेवढे उरले होते, उरले म्हणजे आर्यचे पप्पा नव्हते आलेले आणि यश पण नव्हता आला, ते न डायरेक्ट जेवताना खाणार होते, दोघं पण नव्हते आले, आम्ही तिघं खाल्ले होतं. आणि हे छान अशी बघा भाजी केली होती, पावभाजी मस्त अशी ना, कलर थोडाच घातला होता मी, कारण की बीट टाकलं होतं ना, बीटने कलर छान आला होता, पण बीट एकच असल्यामुळं थोडा कमी होता, मग थोडंसं मी वरतून फूड कलर टाकला नाही. बघा मस्त अशी पावभाजी तर खायला बसले होते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटे मग असेच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.